काय अगं तुझ्या आई बाप सारखी भांडणं करते ती, येते ती गेम घ्यायला भांडणं करते ती इथं. पप्पाला आईला सांगितलं काय का मला भांडणं
भांडणं कुठं करते मी? चांगलं सांगते तर मलाच बसतात मगापासून.
ए काय शकते तिला सारखं
बघा की सारखं नीट कधीच मोडीच सांगत नाही.
जरा समजून सांगा, जरा समजून घ्यावा तिला.
सांग सांग माझं सांगत बस आहे.
बोलायला लागलं की नुसतं डोळं वटरून बोलतात.
एक काम कर, हिला वरची रूम ए पूजा, हिला तुझ्या पैसे ठेव तिथं, मी जातो
बघा कसं बोलतात, बघा बरं.
हा तिला बघ मग तिला इथं ठेवून घेतो, तूच बघ आता. दुसरी आण तिसरी आण, चांगल्याला एक एक भेटायला या, चांगल्याला एक एक भेटायला.
नाही नाही, मला कोण भेटणार आहे बाबा.
नाही माणसं चौकशी करते ती, पहिली बायको आहे का लेकरू आहे का.
तर आता बघा संध्याकाळच्या वाजल्या साडेसहा आणि सकाळपासून माझी लय धावपळ उठली होती, म्हणून व्हिडिओ काय घेतलाच नाही. म्हणलं आता तरी घ्यावं, थोडी फ्रेश झाले, सगळं काम हे आवरलं. सकाळपासून मी राडा काढत होते बघा दसऱ्याचा. सगळं आधी सकाळी अख्खं कपाट सगळं मी काढलं होतं, कपडे भरलेलं कपाट होतं बघा. तिघांचे पण कपडे काढले मी. तिथं जास्त राधूचे कपडे होते ह्या कपाटात, ते पण काढली, धुतली आणि वाळाय टाकली होती. आता मग अशी काढून आणली. मग आधी कपडे धुतली, परत आंघोळ्याही केल्या, नाश्ता पाणी जेवण, आणि नंतर म्हणलं आता दुपारच्या पुढं हॉल आवरायला घ्यावा, जाळ्या हे काढून सगळं पुसून सगळं मोकळं करून. तर ह्यांनी मला तिकडल्या घरी नेलं, भाऊजींचा फोन आला म्हणून. पण तिथं शूटिंग घ्यायची होती, तिथं गेलो, भाऊजी झोपलं झोपलं होतं बघा. मग मी थोडा थांबले थांबले, भाऊजी काय उठानाच. ह्यांना म्हणलं चला मला सोडा, मी राहिलेलं आवरून घेते. तर काम करताय काय व्हिडिओ घेतला नाही, डायरेक्ट दाखवते सगळं. वरचं बघा मी सगळं झाडून फटकून घेतलं, फक्त फॅन राहिला माझ्या हाताला चैना पुसायचा, ह्यांना सांगावं लागेल. तर हे सगळं पाण्याने पुसून घेतलं मी. आधी झटकलं, जाळ्या हे काढल्या, सगळं पाण्याने पुसलं, सगळं एका शेजारी ठेवलं. विठ्ठल रुक्मिणीची एक मूर्ती ती पण ठेवली बघा इकडं. सगळं सगळं ठेवून घेतलंय बघा शेजारी. म्हणलं एकाच जागेवर ठेवा, सगळ्या कपाटा नकोच म्हणलं. सगळं पुसलंय स्वच्छ बघा, आणि कपाट पण पुसलं. आधी झाडलं, मग मला कापडाने पुसून घेतलं, आतनं बाहेरनं सगळं मोकळं आहे बघा. हे आता काय नाही याच्यामध्ये, सगळं नीटनाटकं करून घेतलं बघा. इथं राहतोची उद्या शाळेचे कपडे घालाय ठेवलाय, उद्या शाळा आहे त्याच्यामुळे ठेवला तर धुवून. आणि सगळा ढिगारा धुतलाय, दिसतंय एवढंसं पण लय मोठे कपडे बाबा. ही राधाचीच नेहमी कपडे आहेत, ओमचे, राधाचे आणि दुर्गा मावचे काय दोन तीन फ्रॉक आहेत नेटच्या. आणि तिकडं कपाटात आणखीन भरपूर आहे सगळं. बघता का किती आहे, लय आहे, एका एक रचून ठेवलंय सगळं. तर एवढे कपडे मला आता घड्या घालायच्या, तर आता उशीर झालाय, तिकडलं रूममधलं मी काय काढणार नाही, तर घड्या घालून बांधून ठेवणार आहे, आत्ताच नाही ठेवणार नीट. तर हे पण सगळं पुसून घेतलंय, टेबल पाट सगळं, टी व्ही सगळं पुसून घेतलंय मी, खुर्च्या सोफं हे सगळं नीटनाटकं केलं इकडलं पण. तर आता हॉल सगळा नीट करून झालाय.
सगळं नीटनाटकं केलंय बघा. किचनमधला पण राडा आवरला. दुपारी जेवण हे केलेली भांडी घासली, दुपारीच घासली होती तावा ताव. आता किचन तर लय खराब झालंय. आता उद्या रूम काढायची नीट करायला आणि कपडे. आणि दुर्गा मामा आपला इथं झोपलाय बघा. उद्या दुर्गाचा बड्डे आहे आणि दुर्गाला कपडे पण आणायला जाणार आहेत आता ह्यांनी. कधी जातात काय मग. खालच्या घरी जायचं होतं ना एवढं घ्यायला.
झालं तर.
मी पण आहे. तुम्ही म्हणलं होता लेकरांचा घेतो म्हणून मी म्हणलं मला घरी सोडा, माझं काम मी आवरून घेते. आता मला पण जावं लागतंय गेम घ्यायचं म्हणल्या. मग ह्याला कपडे आणायला जायचं. आणि ही मी त्या कपाटातलं इथं आणून ढिगारा रचून ठेवलाय साड्याचा उद्या धुण्यासाठी. आणि हे कपाट बघता का हे पण आहे, हे सगळं उद्या नीट करायचं, धुवायचं, एका एक ठेवल्यात घड्या घालून. इथं पण पिशवीत भरल्यात. आणि ही एवढ्या साड्या, ह्यांचे कपडे, उद्या सगळे कपडे धुवायची आणि रूम नीट करायची. रगा लेपाट्या परवा किचन आणि ते किचन आणखीन दोन तीन दिवस काम जाईल. तर चला आता मला पण जावं लागेल. हे असं ठेवते बांधून एका साडीत धुतलेल्या. तरी सगळं स्वच्छ केलंय, धुवू धुवू इकडं ठेवायचं म्हणून हॉलमध्ये. बाकीचं सगळं उद्या परवा. आणि बाहेरचं पण झाडून घेतलं बघा मगाशीच मी, सगळं नीटनाटकं केलंय, मस्त दिसायला लागलंय आता इकडं. सगळं आवरून ठेवलं. तर आता बघा देवाला वात उदबत्ती केली आणि चहा पण केला होता, चहा पिलं दोघं पण. आणि चहाची दोन तीन भांडी पण घासली बघा लगेच. किचन वाटत आवरलेलाच होता आधीच. तर देवाला वात उदबत्ती करून झाली बघा इकडं. आणि ह्या उदबत्तीचं वास लय भारी होतो बघा. ह्या कुठले आहे काय माहिती, नाव पण नाही त्याच्यावर, त्या पुड्यावरती लय छान वास येते. आणि तुळशीला पण एक उदबत्ती लावली बघा. दुर्गा माव झोपली, ह्याला अशीच उठून न्यायची आता. बाहेर सगळा अंधार पडला. आता ह्यांनी गेला फोनवर बोला, आता कधी होतं ह्यांचं काय माहिती. तर साडेसहा वाजल्या, महागारी येऊन स्वयंपाक करायचा परत. इथं देव इथं बघा, इथं बघा तुळशीला पण मी उदबत्ती लावली इकडं. वास छान येते ह्या टायमाला बाहेर उदबत्ती हे लावल्यावरती. तर आल्यानंतर स्वयंपाक करायचा. आता दुर्गाला कपडे आज घेतात का उद्या घेतात काय माहिती नाही. उद्या आपल्या दुर्गा मावचा बड्डे आहे बघा, घरातल्या घरात करायचं. ताई पण येणार आहे. तर तर मला वाटतं ह्यांचं होईपर्यंत काहीतरी भाजीचं काढावं, सामान काढून ठेवा, आल्यानंतर भाजी करायला पडतेच ना उरकत. लेकरं तिकडंच आहेत. ह्यांनी म्हणलं होतं मी जाणार आहे तुला सोडून माघारी. माझा अख्खा हॉल नीटनाटका करून झाला तरी झोपल्यातच. तर उद्या ही सगळं राडा काढायचा. लय राडा दिसतंय थोडं, पण लय राडा आहे. कपडेच लय मोठे आहेत लेकरांचे. मग अशी हॉलमधले फरशी पुसताना सगळ्या फरशा पुसून घेतल्या. तिकडलं नीट केलं, म्हणलं सगळं धुवू धुवू आपलं तिकडं ठेवा, बांधू बांधू एका दिवशी सगळं नीटनाटकं ठेवायचं.
तर आता आलोय बघा आम्ही इथं गेम घेण्यासाठी.
बरं घ्या घ्या म्हणा काल फोन
तर घरनं निघताना पूजाचा फोन आलता, राधू म्हणते घरी यायचं. तर आम्ही पडदिसनं आलोय, दुर्गा मामाला उठवून आणलं इकडं, कारण की आता गेम घ्यायचा आणि दुर्गाला कपडे आणायला जायचंय. म्हणजे मी मनाने नव्हते म्हणले, ह्यांनी सकाळी म्हणलं होतं आपण जाऊ.
दुर्गाचा बर्थडे.
मी लय कामावर
तुझी नाटकी समजी चालली कपडे आणायसाठी उद्या दुर्गा मध्ये आहे. त्याला म्हणलं आधी आज आधी गेम घेऊ.
का मग पोरीला आणायचे नाही का कपडे? होय हो. रोज घेतात की गेम, आता का नको?
जायचंय की मग.
मग मी कुठं काय म्हणते, गेम घेऊ की मग पटकन. आल्यापासून टाइमपास करतात, मला घरी जाऊन स्वयंपाक करायचा आणि एक अर्धा तास झाला आम्ही आलोय, तरी पण घ्याय नाही तर मलाच वरण खवळतात.
घे घे, लई उशीर नसतं लागला, आलं की घ्यायचं असतं. बायांना काम असतं, गड्यांना काय खायचं भांडी धुवायचं.
आणि
कपड्याची कड ह्यांनीच काढली आणि मला भांडायला लागली.
पूजाला
तिकडं आत्या आहेत, जा आजीला बोलायला.
तू तिथं रुसून बसायचं, तिथं थांबायचं जागेवर कोपऱ्यावर.
आजी.
काय अगं तुझ्या आई बाप सारखी भांडणं करते ते, येते ते गेम घ्यायला भांडणं करते ते इथं. पप्पाला आईला सांगितलं काय मम्मीला का मला भांडणं करते?
भांडणं कुठं करते मी, चांगलं सांगते तर मलाच बसतात मगापासून.
ए काय असं तिला सारखं
बघा की सारखं नीट कधीच कोणीच सांगत नाही.
जरा समजून सांगा, जरा समजून घ्यावा तिला.
सांग सांग माझं सांगत बस आहे.
बोलायला लागलं की नुसतं डोळं वटरून बोलतात.
एक काम कर, हिला वरची रूम ए पूजा, हिला तुझ्या पैसे ठेव तिथं, मी जातो
बघा कसं बोलतात, बघा बरं,
हा तिला बघ मग तिला हे तर ठेवून घेतो, तूच बघ आता.
ठेवतो मी आणतो दुसरी.
बघा कसं बोलतात.
हा, बघ दुसऱ्या भांडायला पडले त्याला.
सागर सांगा की मला काहीतरी. दुसऱ्या लय ठेप असतोय मामाचा. ते आवडत नाही काय काय माहिती ह्यांना.
सगळे सगळे गडी माणसं अशीच म्हणते, आपण म्हातारा झाला तर अजून म्हणते मी दुसरं बायको आणली.
अहो आपण लय हसते कधी कधी मी. माझा विचार करता का कधी? होय कुशाल म्हणता दुसरे आणतो.
आणि म्हणलं मग काय आणले का? नुसतं म्हणते ते गडी माणसं आणतो बॅग असते ती.
कशाला बोलायचं मग?
दुसरी आणून तिसरी आणून चांगल्याला एक एक भेटाना या, चांगल्याला एक एक भेटाना आणि ह्याला दुसरं
दुसरे आणायला.
तुझ्याशिवाय कोण भेटणार मला?
का आता माणसं पण होय
मला
मी कुठं चांगले
मा-
नाही नाही मला कोण भेटणार आहे बाबा?
नाही माणसं चौकशी काढते ती, पहिली बायको आहे का, लेकर आहे का? लेकर आहे म्हणलं तर कोण देत नाही. ते येणारीच बायको म्हणते मग बाई लेकर कोण सांभाळत बसावं.
होय आत्या झालं नको जाऊ दे. आता कपडे आणायचं पप्पाला म्हणा बरं का, तुला झोपेत उठून आणलंय.
माझा मोबाईल मला झाला का? हेडो झाला का?
मम्मीकडे बघ.
का?
झाला?
तर सकाळच्या पारी बघा राधूला शाळेत लावलं आणि तेवढे कपडे पिळून टाकले. काल त्याचे धुतले होते, एवढे राहिले होते. सकाळच्या पारी आज टाकले पिळून आणि काल इकडे धुतलेले आहेत. तर इथं आणखी निमे आहेत, ही पण पिळायची आणि लगेच आता रगाल्या पाटी धुवायच्यात. हे सगळे झोपल्यात म्हणून थांबले जरा वेळ.